सलामी दो.
महाराष्ट्राची संस्कृती कोणी करेना पायी नष्ट. महाराष्ट्राची संस्कृती कोणी करण्यापायी नष्ट. मग असो कोणी तो, असो मंत्री वा आमदार, मग असो कोणी माघार. आता जिंकू किंवा मरू, नाही घ्यायची माघार. लढू अन्यायाविरुद्ध, श्रमजीवीचे सरदार. लढू अन्यायाविरुद्ध, श्रमजीवीचे सरदार. आता जिंकू किंवा मरू, नाही घ्यायची माघार. आता जिंकू किंवा मरू, नाही घ्यायची माघार. लढू अन्यायाविरुद्ध, श्रमजीवीचे सरदार. लढू
दरम्यान आपण सर्व विषय आपल्याला सर्वांना माहीत आहेत, का नवीन विषय नाही. आपण एकूणच प्रत्येक कातकडीवाडीत जाण्याचं नियोजन केलं, त्याचबरोबर इतर गावपाड्यात जाण्याचं नियोजन केलं. आणि ज्या वेळेस तुम्हाला सांगितलं, मग तुम्ही दिवाळी असो, लक्ष्मीपूजन असो, भावबीज असो, तुम्ही तुटून पडले होते. हे मला माझ्या तालुक्याचा अभिमान वाटतो आपल्या सर्वांचा मला, की खरोखर तुम्ही आपले कुठल्याही सणाची पर्वा न करता तुम्ही कामाला लागलात. खऱ्या अर्थाने तुमच्या सर्वांसाठी मी हॅट्स ऑफ, म्हणजे तुम्हाला सल्यूट करतो की आपण प्रत्येकजण घरात न थांबता कामाला लागलात. कारण तर ज्या कातकरी मुलींची विक्री होते त्यांना घाटावर दिलं जातं, एखाद्या जनावरासारखं त्यांचे विकत घेऊन त्या ठिकाणी त्यांना शोषण होतं आहे, त्यांच्यावर अत्याचार होतो. असे भयानक प्रकार उघडकीस आल्याच्या नंतर भाऊंनी वाड्याचा प्रकार असेल, जव्हारचा प्रकार असेल, हे आपल्यासमोर मांडला आणि भाऊंना खेद वाटते की आज या आपल्या गावातील, पाड्यातील, कातकरी वाडीतील मुलींची अशी पद्धतीने विक्री होते, पैसे देऊन विक्री होते. म्हणजे देशाच्या 78 वर्षानंतर जर असे जर गुलामीतून घेऊन जात असतील किंवा गुलामी करायला लावत असतील ना, ते सुद्धा आपल्या डोळ्याच्या समोर, आपल्या नजरेसमोर, म्हणजे आपल्याला त्याला दिसत नाही, आपल्या डोळ्यांना दिसत नाही किंवा हा अन्याय आपण बघितला नाही, त्यामुळे भावना त्याची खंत वाटते. तर माझ्या कार्यकर्त्यांना सुद्धा हा अन्याय दिसला नाही, मलाही दिसला नाही. मग याकरता मी दोषी कोण आहे? तर त्याला दोषी मी आहे. संघटना म्हणून मी राज्य संस्थापक आहे. आदरणीय भाऊ बोलतात मी संस्थापक या संघटनेचा, मला सुद्धा हा दिसला नाही प्रकार. त्यामुळं त्याकरता भाऊंना खूप दुःख झालेलं आहे. त्यामुळं आत्मक्लेश आंदोलन, थोडक्यात मला सांगायचं आहे की आत्मक्लेश स्वतःला त्रास करून घेण्याकरता भाऊ ठाण्याला बसणार आहेत, बरोबर. हे तुम्हाला सांगल्याच्या नंतर तुम्ही प्रत्येक गाव पाड्यात वाडीत तुम्ही पिजून काढलाय, परंतु अजून राहिलेलं आहे, बऱ्यापैकी अजून राहिलेलं आहे की बयाना घेणाऱ्यांचे जे फॉर्म आपल्याला भरायचे होते, जे ऑनलाईन अर्ज करायचे होते, कातकरी मुलींचा सर्वे करायचा होता, हे सर्व गोष्टी आपल्याला मीटिंगमध्ये किंवा त्यांच्या पाड्यात जाऊन ना ते सर्व करायचे आहेत. बऱ्यापैकी केलं, 56च्या वरती मला वाटतं फॉर्म भरले असतील आपण बयानाचे फॉर्म. पण आणि 5 प्रकरण कातकरी मुलींच्या आपण 5 प्रकरणं उघडकीस आणल्यात, म्हणजे नाईकपाड्यात असेल, महेंद्र भाऊ असतील, खास करून मी खऱ्या अर्थाने त्यांना सर्वांना इथं बोलू इच्छितो की कविताबा असेल, तुळशीराम सांबरे असतील, किरण भाऊ असेल, हेंद्र भाऊ असतील, अजून त्या भागामधले जे आहेत त्यांना खऱ्या अर्थाने तुम्ही जरा पुढं आला तर बरं होईल. तर मी जेव्हा सांगितलं आणि तुम्ही तात्काळ त्याचा शोध घेतला आणि भाऊ पण आपण गेलो, जरा या ना पुढं, नीताताई असेल या जरा, गुरुनाथ वाघे पुढे या, मयूर वैती. या ठिकाणी जे लढे आपण लढणार आहोत आता त्याच्याबद्दलची माहिती, एकूणच कुठले विषय आपण घेऊन चालणार आहोत त्याची सर्व माहिती या ठिकाणी आपल्याला वरिष्ठ आपल्याला देतील. त्याचबरोबर आपल्या या ठिकाणी उपस्थित आपण आपल्या तालुक्यासाठी जे येतात, आपल्याकडे येतात, हा दुर्दैवी गोष्ट आहे. त्यामुळं आपल्या नजरेत जे जे येईल ते आपल्याला निदर्शन आणून द्यायला लागेल, भाऊंना सांगावं लागेल आणि त्याचा बंदोबस्त करायला लागेल. एका बाजूला दलाल 1.5-2 लाख रुपये घेतात आणि आपल्या लोकांना 1000, 2000 किंवा 5, 15,000, 25,000, 45,000 अशा पद्धतीने आपल्या लग्नाला त्यांना सांगतात तयार करायला. आईबापाला दिल्याच्या नंतर आईबाप बोलतो 15,000, 25,000 चिकार झाले, काहीतरी माला घालू आपण ना, लगेच तसे पाठवून देतात. एका मुलीचा नाईकपाड्याची घटना आहे. त्या नाईकपाड्याच्या मुलीला हे 6 महिन्यातच ती मयत झाली. हे आता बाबूंजवळ आम्ही गेलो होतो, 6 महिन्यात तिचा मयत झाला. तिला पोटात बोलतो पाणी झाला. तिचे रिपोर्ट सगळे होते, मग पोटात पाणी किंवा काय, तिच्यावर अत्याचार झाले होते, भरपूर अत्याचार झाला. तिला जगणं मुश्किल केला होता, कारण तिथं रानचे रान, डोंगरचे डोंगर, असा पूर्ण जमीन 15 एकर, 45 एकर अशा पद्धतीने त्यांची जमीन आहे. सकाळी कामाला गेली ते संध्याकाळी तिची सुटका. तिला त्या भागामध्ये तिथं तिचा फार्म हाऊस असतो, झोपडा असतो, त्या झोपड्यावरच ठेवणार. पण त्या सांगायला काय, तर ती माझी बायको आहे. पण बायको आणि तो नवरा 45 ते 60, 45 वर्षाचा नराधम, 40-45 वर्षाचा नराधम आणि जर आपली मुलगी 13 वर्षाची, 15 वर्षाची, ती जर प्रेग्नंट राहिली, ती जिवंत राहील का? अशीच घटना घडली आणि ती घटना आपल्या संघटनेने उघडकीस आणली आणि त्याला जेलमध्ये खडे फोडायला पाठवलेले. त्यामुळे अशा घटना जर आपल्या समोर येतील त्याबाबत आपण आवाज उठवला पाहिजे. आपल्याकडे आता अजून 1, 2, आजचा दिवस आहे, उद्याचा दिवस आहे, 1, 2, 3, 4, 4 तारखेपर्यंत आपण पूर्ण गावात पिंजून काढायचं आहे. आणि एकूणच वन जमिनीचा विषय असेल, गावठाणाचा विषय असेल, त्याचबरोबर बयानाचा विषय असेल, या सर्व विषयावर आपण लोकांना रान उठवायचं आहे. आज वन जमिनीचं काय झालेलं आहे त्या वनाच्या बाबतीत आपल्याला लोकांना सांगायचं आहे का त्याचा तुकडा.
उपाध्यक्ष माननीय दत्तूभाऊ या भिवंडी तालुक्यासाठी जे निरीक्षक आहेत बाळानभाऊ, जयंती ताई, या तालुक्याचे अध्यक्ष प्रदीप भाऊ, उपाध्यक्ष आपले सचिव तानाजी भाऊ, उपाध्यक्ष गुरुनाथ भाऊ, गुलाब ताई. म्हणजे आता आपण गट आणि गणावाईज ह्या निवडी करायचं ठरवलं. याच्यात निवडही करताना तालुका अध्यक्ष, तालुका सचिव जेव्हा निवडले ते सुद्धा सर्व लोकांकडून ती नावं घेतली गेली आणि ती नावं एका व्यक्तीने 3 नावं सुचवायची. मेन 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 कार्यकर्ते जे आपले असे सक्रिय कार्यकर्ते जे आहेत, संघटनेला जीवापाड म्हणजे प्रेम देणारे, जे संघटनेसाठी धावणारे, मग ते काही सक्रिय असतील, काही माजी असतील, असे सर्व लोकांकडून ती नावं येऊन आणि त्याच्यातून अध्यक्ष आणि सचिव हे संभाव्य म्हणून अशी नावं आपण पाठवली जिल्ह्याला. मग त्याच्यात जिल्हा अध्यक्ष वगैरे आम्ही सचिवांनी पाहणी करून
अध्यक्षपद.
भाऊ, तालुक्याचे सचिव तानाजी भाऊ, आपले निरीक्षक म्हणून आपल्याला लाभलेल्या वाढण आणि जयंती ताई परेड या आपल्याला निरीक्षण म्हणून लाभलेले आहेत आपल्या भिवंडी तालुक्याला. तर ते तुम्हाला तुमचं कसं कार्य आहे ते भाऊंपर्यंत पोहोचवणार यासाठी त्यांना इथे मागवलेलं आहे. म्हणून त्यांच्यासाठी जरा टाळ्या वाजवा. कारण आपल्याला इथे लाभलेत आणि तुमची जी अडचण आहे ती तिथपर्यंत भाऊंपर्यंत पोहोचवतील. तर या कार्यक्रमासाठी आपल्याला हे गुरुनाथ भाऊ, गुलाबताई, कविताताई, बरेच कार्यकर्ते आपले आता हे सर्वांची आता नावं घेत राहिलो तर बरंच वेळ लागेल. तसे तुम्ही सर्वच कार्यकर्ते आहेत आणि आम्ही पण तुमच्यातच हे करून आज या पदावर पोहोचलेलो आहे, म्हणून मी सर्वांची नावं घेतो. पण आज तुम्ही सर्व चांगल्या संख्येने उपस्थित राहिले, कारण संघटनेची आवड असल्यामुळं तुम्ही आज इथं जमलेला. आज बघितलं तर तालुक्याची अवस्था काय ही सगळ्यांना माहिती आहे आणि म्हणून आज निरीक्षण म्हणून आपल्याकडे आलेलं आहे. आपली परिस्थिती काय आहे तालुक्याची ती सगळी तुमची माहिती आज हे दोन निरीक्षक आहेत ते देणार आहेत. तर पहिल्यांदा तुमचं मी अभिनंदन करेन यासाठी तर जे तुम्ही प्रांत ऑफिसला 11 दिवस बसले आणि 11 दिवस बसूनसुद्धा तुम्ही हिलले नाहीत आणि ते प्लॉट आपले कसे नावावर होतील ह्यासाठी तुम्ही चिकाटी धरून बसले. तर आपले बरेच तालुके होते, त्यात शहापूर पण होता, भिवंडी होतं, असे आपण सर्वांनी एकत्र येऊन आपण ते 11 दिवस बसलो. त्यात भिवंडीची संख्या जास्त होती, त्यामुळं तुमचं मी अभिनंदन केलेलं आहे का तुम्ही 11 दिवस बसला, सर्वांसाठी बसला म्हणून तुमचं अभिनंदन केलं. कारण एवढे दिवस कोण बसत नाही, आज तुम्ही 10 दिवस बसला आणि आपण तिथे तेव्हा त्या फायली पण दिलेल्या आहेत. त्या फायली दिल्याच्या नंतर मला वाटते 1100 काहीतरी फायली दिल्या आणि 700 काहीतरी मला वाटते जिल्हाधिकाऱ्यांकडे गेलेल्या आहेत, बाकीच्या 350 काहीतरी बाकी राहिलेल्या आहेत. तर त्याचा आपल्याला काहीतरी चौकशी करावी लागेल, कारण की तुम्ही म्हणताय की आमचे दावे दिलेले आहेत, आम्हाला त्याचं काही भेटत पण नाही. पण आपण जर तिथं पाठपुरावा केलाच नाही, आपण तिथं गेलोच नाही, तर काय आपल्याला येऊन सांगणार आहेत ते काही तुमचा दावा येऊ आम्ही असं असं निकाली काढले. अरे काय का त्याच्यात दावा तुम्ही पाठवलेला नाही तर त्यात काय पूर्तता करायची ती.
उपस्थित आपल्या राज्याचे उपाध्यक्ष आपले दत्तात्रयभाऊ कोलेकर, त्याचबरोबर आपल्या ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष आशुभाऊ सापटे, त्याचबरोबर आपल्या तालुक्याचे अध्यक्ष प्रदीप भाऊ, उपाध्यक्ष गुरुनाथ भाऊ, गुलाबताई, आपल्या माजी सचिव मोतीराम भाऊ, योगेश भाऊ, महेंद्र भाऊ, सर्व या ठिकाणी उपस्थित सर्व कार्यकारिणी सदस्य, आपण आज या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आज जे मीटिंगमध्ये ठरल्याप्रमाणे आत्मक्लेश आंदोलन ठाण्याला आपण आयोजित केलेलं आहे आणि त्या ठिकाणी भाऊ 5, 6, 7 तारखेला आत्मक्लेश करून घेण्याकरता बसणार आहेत. आणि त्यामुळं आपल्या गावपाड्यातून प्रत्येक कातकरी वाड्या असेल, प्रत्येक गावपाड्या असेल, त्यामधून हजारोच्या संख्येने आपण 6 तारखेला वस्तीच्या तयारीत ठाणा कलेक्टर ऑफिसच्या समोर सर्वांनी जमायचं आहे. मी आपल्या सर्वांकडून आशा करतो की आपण हजारोच्या संख्येने, जवळजवळ आपले 10,000 सभासद आहेत, त्यापैकी निश्चितच 10चे 10,000 सभासद कसे येतील याकरता आपण सर्वांनी प्रयत्न करावा अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. आणि आजच्या मीटिंग संपली असं मी जाहीर करतो आणि आपल्या सर्वांना आवाहन करतो पुन्हा एकदा की आपण स्वस्त बसून चालणार नाही. जर आपल्याला आपल्या वनाचा प्रश्न सोडवायचा असेल, आपल्याला गावठाण मिळवायचा असेल, कातकरी मुलींची विक्री थांबवायची असेल, धर्मांतर रोखायचं असेल, तर बयाना पद्धत रोखायची असेल, तर भाऊंच्या आत्मक्लेश जे आंदोलन त्या ठिकाणी भाऊ करतात, भाऊ स्वतःला त्रास करून घेतात आणि सरकारला त्याच्यावर जाग आणण्याकरता भाऊ खास करून सरकारने सुद्धा या कातकरींच्या बाबतीत ठोस भूमिका घेतलेली नाही आणि भाऊ स्वतः एक सरकारचा भाग आहेत, त्यामुळं कुठंतरी भाऊंनासुद्धा दुःख होतोय आणि त्यांनासुद्धा आत्मक्लेश स्वतःला करून घ्यावासा असं वाटलेलं आहे. त्यामुळं आपण सर्वांनी त्या ठिकाणी हजर राहून त्या ठिकाणी आपल्या सरकारला जाब विचारण्याचं काम आपण करायचं आहे. जिंदाबाद.